ज्या शिवरायाने या स्वराज्यासाठी अरे पन्नास वर्ष आपला देह झिजवला, स्वराज्याच्या आधीचा काळ आठवला ना दादा तरी डोळ्यातनं पाणी येत रे. साडेतीन वर्षांच्या काळ्या कुट्ट कालखंडात जवळजवळ सर्व उत्तर हिंदुस्थान इस्लाम आक्रमकाच्या पंजाखाली गेला होता. त्याच्या जागी कुतुबशाही, आदिलशाही, निजामशाही आदी धर्मांध राजवटी स्थापन होऊन त्यांच्या भरीला दिल्लीचा बलवान मुघल बादशाह अकबर याने आपला पाय रोवला होता. सत्ता विस्तारापोटी यांच्यात कायम लढाया होत होत्या. यामध्ये सामान्य जनता भरडली जात होती. कुटुंबाच्या कुटुंब उद्ध्वस्त होत होते. कुणाची कूस उजाडली जात होती तर कुणाच्या कुंकवाबरोबर संपूर्ण आयुष्य उद्ध्वस्त होत होते. घराघरातून ऐकू येणारे आक्रोश, किंचाळ्या व हुंदके ऐकून झोपड्या उरल्या सुरल्या मिणमिणत्या पणत्या थरथरत होत्या आणि शेवटी फडफड करून विझत होत्या. अशाच काळोखात एक तेजपुंज ज्योती, एक तळपता तारा या भूतलावर उतरली. तारीख एकोणीस फेब्रुवारी सोळाशे तीस रोजी स्वराज्याचा दीपक, जनतेचा वाली राजा शिवाजी जन्मास आला. क्षत्रिय कुलावतंस राजाधिराज सिंहासनाधीश्वर यशवंत कीर्तिवंत सामर्थ्यवंत वरदवंत जयवंत पुण्यवंत प्रौढ प्रताप पुरंदर रणरीती धुरंदर श्री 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 शिवछत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर संभाजी महाराज की. तो बापाचा बाप वाघ शिवबा जन्मला,
बापाचा बाप वाघ शिवबा जन्मला,
बापाचा बाप
शिवबा जन्मला.
माझी जिजाऊची पुण्याई कशी आली फळाला, जिजाऊची पुण्याई कशी आली फळाला. तो बापाचा बाप, तो बापाचा बाप वाघ शिवबा जन्मला, तो बापाचा बाप वाघ शिवबा जन्मला,
बापाचा बाप वाघ शिवबा जन्मला, तो बापाचा बाप वाघ शिवबा जन्मला.
आज्ञा होती माझी जाऊंची, आज्ञा होती माझी जाऊंची, शपथ घेतली स्वराज्याची. आज्ञा होती माझी जाऊंची, शपथ घेतली स्वराज्याची. शिकवण जन कल्याणाची जगद्गुरु तुकोबांची, शिकवण जन कल्याणाची जगद्गुरु तुकोबांची. स्वराज्याची तोरण बांधिले तोरण कडाला, स्वराज्याची तोरण बांधिले तोरण कडाला. तो बापाचा बाप, तो बापाचा बाप, वाघ शिवाला जन्म.
बापाचा बाप वाघ शिवबा जन्मला. बापाचा बाप वाघ शिवबा जन्मला. बापाचा बाप वाघ शिवबा जन्मला.
तो बापाचा बाप,
वाघ शिवबा जन्मला.
तो बापाचा बाप,
वाघ शिवबा जन्मला.
तो पापाचा पाप भाग शिवबा जन्मला. शुद्ध बीजापोटी फळे रसाळ गोमटी. मालिका बघून छत्रपती शिवराय जन्माला येत नाही. नवल वाटतं मला, नवल. तरण्या तर सोडा, म्हाताऱ्या म्हाताऱ्या डांगऱ्या डांगऱ्या त्या सुद्धा चष्म्यातनं बघतात. तुझ्या तर जीव रंगला, अगं म्हातारा तिकडं गुंगला, तुझ्याकडे लक्ष नाही तुझं. अगं जरा लेकरा बाळाकडे लक्ष दे ना. हा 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 आमचं निम्म आयुष्य गेलं मेकअप करण्यात आणि निम्म गेलं टी व्ही बघण्यात. अय माता मावल्या, काय हो एकदा लग्न झालं काय लग्न व्हायच्या तरी काय तोंडाकडे बघायचंय सांगा बरं, काय बघायचंय? गरज आहे का? गरज आहे? बिलकुल नाही. मी सांगते ना, काय गरज आहे? एकवीस एकवीस थर चढवायची काय गरज आहे? काय गरज आहे? राती लग्न झालं तर सकाळी नवऱ्याला कळत नाही आपलीच आहे का. काय करायचंय? आपलं मॉडेलवर कुत्रा आलं पाहिजे की दादा, तेवढं तर तोंड नीट ठेवा. कशाला? हे बघा, तुमच्या पोरीसारखी माता मावल्या, पोरींना घरी गेल्या गेल्या सांगायचं, तिला म्हणायचं हे बघा बाई, तुझ्या चेहऱ्यावर पडलेला डाग मी झाकू शकते, तुझ्या चेहऱ्यावर पडलेला डाग मी झाकू शकते, पण तुझ्या आचरणावर पडलेला डाग जगात कोणीच झाकू शकत नाही. पण चेहऱ्यापेक्षा आचरणाच्या डागावर जास्त महत्व द्या. अरे पोरगी असावी चारित्र्य संपन्न आणि पोरगा असावा कर्तृत्ववान. काय पाहिजे आई बापाला अजून दादा? एवढ्या दोन गोष्टी असल्या बाद झाल्या. हे आमच्या कर्तृत्वाला विसरले, हे निस्ते बोंबलत्यात.